आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर शहर मध्यची निवडणूक अतिशय चुरशीनं पार पडली. संपूर्ण मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी अधिकृत उमेदवार देवेंद्रदादा कोठे यांच्यासाठी एकसंघ होऊन एक दिलानं वीस तारखेला मोठ्या संख्येनं मतदान केलेलं आहे. आम्हाला घवघवीत यश मिळेल याची खात्री आहे आणि या धर्मकार्यामध्ये प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा यासाठी प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी इथं महाआरतीचं आयोजन केलं होतं. प्रभू श्रीरामांकडं आम्ही साकडं घातलेलं आहे की रामराज्य यावं, देवेंद्र दादा कोठे हे प्रचंड बहुमताने इथून निवडून यावेत आणि महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये सोलापूर शहर मध्यचा आवाज बुलंद करावा.
विधानसभेच्या झालेल्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र कोठे हे ऐतिहासिक मताने निवडून यावं यासाठी प्रभू रामचंद्राकडे सगळेजण एक संकल्प केला. त्यांच्या आशीर्वादानं ही निवडणूक जिंकावी म्हणून शुभचिंतन करण्यासाठी या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांचं मनोगत प्रभू रामाला कळावं आणि या निवडणुकीत ते देवेंद्र कोठे प्रचंड मताने यशस्वी व्हावे अशी या ठिकाणी संकल्पना केली आहे. त्या संकल्प
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, मातरम, मातरम.